नमस्कार मित्रांनो, मी साहिल जाधव स्वागत करतो तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या आहे देवदिवाळी आणि कोकणातच आपण देवदिवाळी असल्यावरती गुरांच्या शिंगांना आपण कलर करतो, तर ते पण आपण उद्या करणार आहोत. तर आज आपण पाणगे म्हणजेच काही काही ठिकाणी पातोळे किंवा उंडे असे काहीतरी बोलतात, तर ते आता करणार आहोत. म्हणजे आत्ता नाही करणार आहोत, त्याला आता पीठ ठेवणार आहोत. तर आता आहे पीठ ठेवणार आहे, ते बघूया कशी ठेवते ती. तर मित्रांनो, हे आहे तांदळाचं पीठ, त्या पिठाने पातोळे बनवतात.
जो घालून तुझी
नको. तर मित्रांनो, पीठ मळून झालेलं आहे, होय ना की? आणि आता हे पीठ
उद्या ठेवायचं.
हा, उद्याही ठेवणार. तर उद्या आहे bail pola, होय ना? आणि dev diwali विशेष सकाळी 5 वाजता उठून मग पातोळे बनणार.
सकाळी बनवणार 5 वाजता.
तर तुमच्या इकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. काय काय ठिकाणी पातोळे भरपूर आणि हुंडे बिंडे काहीतरी बोलतात, तर काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हाला पण समजेल. तर आमच्या इकडं आम्ही ह्या पाण्यात करतो, धामणीच्या पानामध्ये आम्ही करणार आहोत. याच्यातच ना? हा, तर मित्रांनो, ह्या पानांमध्ये आम्ही पातोळे करणार आहोत. धामणीचं पान आहे. तर तुमच्या इकडे कोणत्या पानात करतात ते कमेंट करून नक्की सांगा. बरं. तर मित्रांनो, आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता काय काय निकारा कुठं?
निकारा होता.
नाही मानतो
आणू का? तू आणशील का ना चांगला?
तर मित्रांनो, हा आहे जळजळीत निकारा. तर ह्याला आता पिठामध्ये ठेवत आहोत.
फुगाली.
तर मित्रांनो, पिठात आपण तेल टाकलेलं म्हणजे आईने टाकलेलं आहे.
फोडणी देतो.
फोडणी देत आहोत त्याला.
म्हणजे टाका.
टाकू असा.
सोड त्याला.
तर तेलात सोडत आहोत.
सोड सोड.
अरे खाई जात.
सोड.
आणि आत्ता झालेलं आहे आपलं पीठ ठेवून आणि उद्या सकाळी आपण बनवणार आहोत पातोळे. सर्व मित्रांनो, सकाळचे वाजले 6:15 वाजता मी उठलो आहे. 5 वाजता उठले आणि याच्यात करायला पानगे ठेवले पाण्यात उकडवायला. तर सर्वीकडे वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात आणि आपल्या इकडे पण.
ते झोपत झोपेत उठून.
तर मित्रांनो, वा उठायला उशीर झाला. तर ह्याच्यात मित्रांनो पीठ टाकतात असं पाण्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये ठेवतात पाण्यामध्ये. तर हे बघा, असं पाण्यामध्ये उकडवतात. तर मित्रांनो, सकाळचे वाजले 6:15 आणि आहे लवकर उठले 5 वाजता. तर आपले पानगे म्हणजेच पातोळे करून झाले आहेत. तर दाखवायचं राहून गेलं, कारण सकाळचे मला उठवलेच नाही त्यांनी. तर मी स्वतःच उठलो आणि मग म्हटलं बघूया जाऊन, तो बघतो तर झालेलं सर्व. तर मित्रांनो, आपले पानगे झालेले आहेत तयार. तर मित्रांनो, सकाळचे वाजलेत 8 आणि आता बैलांना कलर मारायला जातोय. तर गेल्या वर्षी काय काय बैलांनी दिलं नव्हतं ते तुम्हाला माहितीच असेल. तर आज बघूया ते देत आहेत काय कलर मारायला. तर चला. तर हे आहे मित्रांनो कोकणातील सुंदर पहाट, एकदम शांतता आणि दव सुद्धा.
हे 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 बघ, हे बघ, हे इथेच कुठेतरी. हा तो तो हाय. शाबास शाबास. <laughs> हो. तर मित्रांनो निघालो आणि आपण केशरी कलर लावणार आहोत बैलांच्या शिंगांना. तर आपल्यासोबत आहेत पियुष दादा आणि घरातील माणसं. तर बघूया गुरं कलर मारायला देत आहेत की नाही. तर गुरं उठलेली आहेत आत्ताच, म्हणत असती काय झालं. आणि गुरांची आपण मूर्ती बांधत आहोत. तर मित्रांनो गुरांची ओळख सर्वांना असेलच, नावं माहिती ना रे भाऊ तुला पण.
हा.
तर पियुष ओळख करून देईल आपल्याला. हे कोण रे?
गुड्डी.
हा.
सोम्या. सनी.
हा कोण आहे?
सागर.
अरे हा कोण आहे?
सागर नाही, हा चतुर. हारण्या.
तर असे आहेत आपले गुरु. तर मित्रांनो कलर मारायला आता सुरुवात करत आहोत.
पुढे पुढे.
राहिला इकडं आहे एक बाजूचा आहे.
इकडं पण थोडा इकडं.
तर मित्रांनो गायचा कलर करून झालेला आहे आणि आता पुढचा नंबर येतोय तो सोम्याचा.
इकडे बाबू, इकडे बाबा, इकडे इकडे माझ्या पाठी.
तर सोम्याचा आपला दुसरा नंबर लागतो. तर हिचा कलर मारून झालेला आहे.
तू बाजूला
हो.
मम्मी मम्मी.
नाही मारणार.
सोम्या मित्रांनो घाबरतो, तर काय कलर मारायला देत नाही. ते नाही नाहीच म्हणतो तो. जा.
गेट कॅमेरा. बाबा बाजूला तू इकडे राह, माझ्या पाठी राह.
तू बाबू नीट राह.
तू इकडे राह, तू घाबरू.
तर पियुष आपला कलरचा डबा घेऊन आहे. तर ह्याच्या देखील मूर्ती घालून आपण कलर मारत आहोत.
ए गोट्या गोट्या चल.
हे हे जेड जा. हा.
मिष्ट बाबू माझी फटा नीट थांब.
तू बाजू. हे इकडनं लागलं ना, इकडनं बघ.
मस्ती करण्यात त्याच्या अंगावरती पण लागला.
लाव पटकन. तिकडनं काही दुसऱ्या लाव पटकन.
हो.
बघ इकडं इकडं इकडं. हा असं.
मिष्ट बाबू
असं. चल.
तर मित्रांनो सोम्याचं देखील झालेलं आहे. आणि आता
या इकडं, माझी वाट नाही. ये इकडं. ये माझी वाट नाही. काय वाट नाही. ये, क्या बात. घाबरू नको तू.
घाबरतस रे तू. ये बाबू इकडे बघ, घाबरतस का? <laughs> आणि आता नंबर लागतो तो आपल्या हरण्याचा.
हरणे.
तू गेला होता कलर.
हो हो.
चतुराचा सुपर स्पीड.
तर बैल मित्रांनो काय कलर मारायला देत नाही. हो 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 हो. शे बैल ऐकण्याचं नाव घेत नाही.
आधी पण मस्ती.
हो. आणि हा बघा बाहेर तिकडे गेले. अरे कशा आज घाबरतो. हो हो.
हो.
हो हो.
आणि बाबू. बाबू. अरे का बैल खाई येत आहे ह्याचे मित्रांनो, घाबरून हे झालेलं आहे, काय बोलणार.
घाबरतो का रे तू?
<laughs> हो हो हो.
हो हो. काय डोलं मोठं करून टाकलं. कलर लागला ना तिच्या. घालणार.
अरे हा घाबरतो किती.
आता इकडे या. हे आता इकडे घेऊ लागेल.
हे, या, या. हे.
इकडे बघ. नाही माहिती. हो हो.
तर मित्रांनो, आता नेक्स्ट नंबर येतोय तो चतुरचा. चतुर.
चतुर्थी.
देईल ना आता तू, तुला काय वाटतं, देईल की नाही?
मला वाटत नाही.
नाही वाटत आहे का?
वाटताय वाटताय वाटताय.
वाटतंय की नाही?
थोडा थोडा वाटताय.
तर पियुष म्हणतोय चतुर देईल म्हणून मारायस कलर. कलर मारायस, कलर मारतात की लावतात रे?
बघ बरोबर.
होय रे, कलर लावतात.
हा लावतात.
हा मग ठीक आहे.
मारत नाही तो कोण.
हो. हो.
या देत आहे. देत आहे कलर लावा.
कुठं आहे हे देताय कलरला?
नाही.
काय पियुष म्हणतस कलर माराय देत म्हणून.
तिकडे लागला.
नाही का? हो.
हो.
हो. हो.
चला ना.
हे तर मित्रांनो चतुर्थ झालेला आहे कलर मारून.
हा, सनीच करायचं.
आणि आता नंबर आहे कोणाचा रे?
सनीचा.
आणि आता नंबर आहे तो म्हणजे सनीचा.
हो, मला देणार ना मग.
तर सनी आपला देतोय काय बघूया. आणि बाय आलेला आहे सांची. गो हाय कर.
नाही.
हा
नाही.
हाय असा कर. हा हा. तर सांची आलेला आहे म्हणजेच पियुषची बहीण. आणि
त्याची पण वहिनाच होता.
अरे ते सांगतो गो, मग आज हाय काय? होय, आज हाय काय?
काय दे दे पाहू.
तर आज आहे देव दीपावली.
इकडे जेवण तुझं.
तर सनी आपला काय कलर आधीच मान त्याने खाली टाकलेली आहे. हो. तर पियुष आपला जातोय धीराने. <laughs> हो.
अरे लागला ना.
तर सनीला स्टार्ट केलेला आहे यार.
बघू दे इकडे तू फटाव. जरा तेवढं तरी लावू दिला ना त्या.
तर मित्रांनो आपला सर्व गुरांचं कलर मारून झालेला आहे.
तेवढं तरी लावू दे.
म्हणजे गेल्या वर्षी तर मित्रांनो खूपच मस्ती केलेली.
बाबू बुतला बुतलं राहू दे.
तर गेल्या वर्षीचा अनुभव गुरं घेऊन आलेली.
बाबू दे. बाबू नाही मारणार रे. लेकरू नाही मारणार.
आणि अरे घाबरलास या,
नाही मारणार राहू दे तो. घाबरू नको.
ठेव वर ठेव. तर खूप कमी मस्ती केली सर्वांनी, म्हणून सर्वांचे गुरांचे आभार. मित्रांनो अखेर कलर आपलं मारून झालेला आहे आणि आता ह्यांची पूजा करायची आहे. ते म्हणजे पानगे आपण केलेले आहेत, ते पानगे पातोळे काय ठिकाणी हुंडे काय बोलतात ते, तर ते ह्यांना आपण घालणार आहोत आणि टिक्कानी लावणार आहोत. तर बघूया थोड्या वेळाने येऊया रिटर्न. तर मित्रांनो, सकाळचे वाजले 9:15 आणि कलर मारून आपल्या बैलांना झालेला आहे आणि आता आपण त्यांना पूजत आहोत, म्हणजेच पानगेनी काय बनवलं आहे ते त्यांना आपण देतोय, टिक्कानी लावणार आहोत. तर बघूया कशी पूजा करतात ते.
बैलाचे पाणी
तर अक्कानी आहेत सर्व, ते गाईड करतील आपल्याला, म्हणजे मलाच गाईडलाईन्स अक्का. तर मित्रांनो, सर्वांचं कलर मारून झालेलं आहे, तुम्ही बघितलात. तर आता आपण त्यांची पूजा करणार आहोत, होय ना गे? बैल पूजा करणार आहोत.
आधी पाणी पाणी होत.
एवढाच काय
हा, आधी पाणी होत.
आणि आणताय पाठवलं बाय चांगला पकडी.
बाबू, कॅमेरा पकडतो, मला दाखव काय करतो.
गोल पाटी पाटी भाऊ पाटी इकडं बाई इकडं बघ.
तिथे इथं मागत आणि दाखव बाई माग काय करू की काय?
हा व्हिडिओ दाखवणार बाय.
ए पान दे, पाणी आहे ताट देस त्याच्या आधी हातात, या पोरगीच्या देस.
पाणी होतो जरा बाय पकड.
जरा जरा पाणी
बाय तुझ्या हातात ठेव, बाय बाय तुझ्या हातात ताट ठेव.
नेऊ नको मग
माहिती तू मागत
हाताला नेऊ नको.
गाई वच वच
पूर्ण दिसू दे
गायजवळ लाजू नको.
जरा जरा त्या पायावर होत वच.
जरा चल घे नाही मी इकडे.
बस एका
आया काय
कलर सर्वांचा.
पाणी का चालू केले
मग सगळ्यांचे होत.
अरे सर्व जातील.
जरा जरा एकदा एकदा वरतून ठेव.
हा मग चप्पल घाले का भाई आता?
आता कसं हा
काय कलर बघा येऊचा आहे गुरांचा.
हा मग मी तू इथं थांब, सर्व मला दाखव पूर्ण दिसतो काय मी बघ.
ए काय कलर बघा येऊचा
हा दिसत.
जा
कसा मारला निजा.
काठी पण ना
इकडं करते,
जा.
ठिकाणी होतलं तर चालेल.
इकडे वर, इकडे काय चतुरा का ना
तर आप्पा कलर मारताय ना आता गुरांचा मला बघायला
अरे काठी पण नाही, हे हलतच ते.
काठी नाही आणलंय तू.
भयान पाय उचल अतरंग झाले.
आपल्याला सगळं.
बस
झालं आता काय करू?
आता टिक्का लाव.
आता या टिक्का लाव हळदीचा पिंजरीचा असा कपाला मधोमध. आता त्यांच्या शिंगाईनी नको काय लावू.
थांबो बाबू, हमको फोकस करो, दिख रहा है ना?
आधी आता पिठाचा लाव.
आधी पिठाचा लाव म्हटलं.
दिखाओ इधर, इधर दिखाओ. हाँ
गाज लाव.
गायचा लाव आधी.
आधी
आता हळदीचा आणि पिंजरला फुल नाही
काय माहितीच नाही टाकायच काय
काठी मी
ते.
बाबूची मान दिसत नाही बाबू. हा दिसता दिसता.
दिखा बाबू, कॅमेरामॅन सह इकडे या यार.
दिसणार.
हे हे खाला
ना काढताय बरोबर.
ही गुरासनी नीट राहायला पाहिजे.
दोन दोन दे.
काय? ओ, पण.
तो नाही घाल.
रे तू.
बघ पुरतं काय.
पुरतील तर काय.
आता तिकडे एक रांग धर आणि दोन दोन का.
हे कसे या गाय सगळी.
ती खात का ते खाता. आता खालता का बघ ना.
खाते सगळे खाते.
तुझं येऊन दे फोटो. तू काढ गो बरं.
बाय धर गो बाय, गायची कुकू लावतो.
तू कुकू लाव, तू कुकू लाव. तुझं पण येऊ दे.
जा जा.
मग इकडून बंटी काय दिसली ना मग बाबू म्हणत ना बरं झालं.
लांब ना.
काय मारते
हा, मार हा हा लाव असं, हा.
लाव गं.
बरोबर.
आता ववाळ बाय ती.
ओवाळ. पाया पड.
पाया पड.
शब्बा चाल.
झालं, चला. झालं, झालं.
तर झालंय, चला. तर आलेला आहे अद्वेश.
बाबू कडे जसा.
ए, अद्वेश.
ए त्याला हे द्या, पानगो द्या.
तुझं टिकली लावायची होती बाबू.
ए दे.
त्याचं पण काढायला.
अरे.
टिक्का लाव गाईच्या.
बाबू काढ काढ.
हा.
काय नाही करणार, काय नाही.
गायची लाव.
लाव गायचं लाव. हा, लाव.
हे बघ. हा, हे बघ आला.
हा हा.
आता तुझ्या पण.
शबाश.
नाकात घालतात.
राहू दे.
बघ तुझ्या पण लाव.
अरे ते ह्या आहेत पान काय ते. हा.
दे तिला, केसात लाव तिच्या.
बघ बघ त्यांचं केस.
असं केसात लावायचं असं. ते बघ, ते बघ राहिलं.
भारी मिळालं गो.
<laughs> राहिलं ना. चल आता.
थांब थांब बाबू, पाय शिया घालताय गाय.
आता नमस्कार कर.
शबाश.
त्याला पण नमस्कार कर.
बाबू घरी.
बाबू तर इडी भारी आला.
हा धर हे घाल.
हे दे का आम्हाला.
मला दे.
हे बघ, हे तिकडे बघ, चल. शबाश शबाश, झालं.
चला आता जाऊया ना. बघतलास कलर? हा बघ कलर आहे.
हे कुठचा कलर आहे बाबू?
लाल.
<laughs> केसरी. शबाश.
आमचं झाड.
चला चला.
बाबू बघ रे, दिसतात काय बरोबर?
हा, दिसतात.
हा, क्लिअर आली पाहिजे. व्हिडिओ करायचा.
बाई, चाय जर कुठे थांबून.
थांब थांब थांब, हलवू नको, हलवू नको.
बाबू, हलवू नको. ए,
अद्वैश, हलवू नको.
थांब, दिसणार नंतरला.
नंतरला दिसणार बाबू.
वा, मस्त कलर लावलेला आहे त्यांच्या बलाय.
तर मित्रांनो, आपलं बैलांना पूजून झालेलं आहे, रंग पण लावून झालेला आहे. आणि आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आता कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर पहिलं सबस्क्राईब करा. तर भेटूया एकाच अशा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.